नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चण्याची डाळ आणि कोहळ्याची भाजी. चला तर याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तेल, जिरं, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, मीठ, हळद, चण्याची डाळ आणि कोहळं. इथे एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे.
तेल टाकून तेल आपण थोडं गरम होऊ देऊया.
तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं ॲड करूया.
जिरं घालून झाल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालूया.
जिरं थोडं गरम होऊ देऊया.
कांदा थोडासा सोनेरी रंगाचा झाला की आपण हिरवी मिरची घालूया आणि हिरवी मिरचीला थोडा वेळ शिजू देऊया.
म्हणजे
हिरवी मिरची शिजल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपण या सगळ्या मिश्रणला एकत्र करून घेऊया. एकत्र झाल्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर परत आपण याला एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर झाकण ठेवून थोडा वेळ आपण 5 मिनटं कमी गॅसवर ठेवूया. त्यानंतर मी झाकण उघडलेलं आहे आणि इथे बघते काय सगळे मिश्रण एकत्र झालेलं आहे. त्यानंतर मी इथे भिजलेली चण्याची डाळ मिक्स केलेली आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं मी कमी गॅसवर शिजू देणार आहे. आणि झाकण उघडून बघितल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की हे सगळं मिश्रण एकत्रित झालेलं आहे. सगळं मिश्रण एकत्रित झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये कोहळ्याचे पीसेस ॲड करायचे आहे आणि ते सगळं मिश्रण परत एकदा तुम्हाला मिक्स करायचं आहे, जेणेकरून कोहळ्याचे पीसेस, चण्याची डाळ आणि सगळं मिश्रण एकत्र होईल. आता इथे बघत असाल तुम्ही की आपली कोहळं आणि चण्याच्या डाळीची भाजी बनवून रेडी आहे आणि यामध्ये मी आता वरून कोथिंबीर ॲड करत. ही रेसिपी नक्कीच करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि खाली असलेली नोटिफिकेशन घंटा दाबायला विसरू नका. Thanks for watching.